रावेरमध्ये आज रात्री श सायंकाळी शोभायात्रा दरम्यान काही समूहकंटक मुलांनी दगडफेक सुरू केलं होतं. A S P S D P ठाणेदार साहेब ते सगळं इमिडिएट स्पॉटवरच होतं आणि त्यांनी इमिडिएट कंट्रोल केलं, त्यामुळे अगदी एक दोन मिनिटात ते पूर्ण कंट्रोल केलेलं आहे. आणि जेवढा शोभायात्रात जे भक्त समावेश होतो ते सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना आपलं आपलं मोहल्ल्यात परत पाठवलेलं आहे. आणि जे समूहकंटक लोकांना त्यांना जागावरच ताब्यात घेत घेण्यामध्ये यश आलेलं आहे ठाणेदार साहेबांना आणि एस डी पी ओ मॅडमला. हे हे एक त्वरित हे कारवाई केल्यामुळे इतर भागात कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया नव्हतं आणि किंवा पसरलं नाही. या दरम्यान काही ठिकाणी अशा अफवा पसरत आहेत, इथं मोठ्या प्रमाणात दगडफेक झालं किंवा पोलिसांच्या लाठीचार्ज झालं, इतर कारवाई झालं म्हणून, तसा बिलकुल काही नव्हतं. अगदी थोडी वेळात थोडी वेळ जे दगड सुरू झालं इमिडिएट पोलिसांनी रेस्पॉन्ड केलं आणि मिस्क्रियंट्सला ताब्यात घेतल्यामुळे बिलकुल सिच्युएशन कंट्रोल झालं आणि जे शोभायात्रात सहभाग होतो ते सर्वांना सुखरूप आपलं आपलं मोहल्ल्यात पाठवलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये. मुख्यालयातून खूप जास्त फोर्स इथं आता जमा करून घेतलेला आहे आणि इथं रावेर शहरात कुठल्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याचा काळजी पोलीस विभाग आणि महसूल विभाग घेणार आहे. सो आता तहसीलदार साहेब आणि एस डी एम पण इथं इमिडिएट पोहोचत आहे. सो त्यामुळे पूर्ण प्रशासन, पोलीस विभाग रावेर शहराच्या शांतता आणि सुव्यवस्थेबद्दल काळजी घेत आहोत आणि पूर्ण फिक्स पॉईंट आणि पॅट्रोलिंग चालू आहे.